नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 1 वर चर्चा करतोय. बोर्डाला नेहमी येणारे प्रश्न. बघा, परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली ही 21वी व्हिडिओ आहे. आतापर्यंत आपण 20 व्हिडिओ बघितलेले आहेत आणि या सिरीजमध्ये आपण काय करतोय की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले इम्पॉर्टंट प्रश्न किंवा बोर्डाच्या परीक्षेला येईल असा एक इम्पॉर्टंट प्रश्न आपण घेत आहोत एका एका व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा 21वा प्रश्न, ज्या प्रकारचा प्रश्न परीक्षेला नेहमीच येत राहतो. तर ही सिरीज जो विद्यार्थी संपूर्ण बघेल त्या विद्यार्थ्यांना नक्कीच गणितामध्ये खूप चांगले मार्क मिळतील आणि चांगल्या मार्कामध्ये तो मुलगा पास होईल. म्हणजे तुम्हाला गणितामध्ये आतापर्यंत 0 जरी मार्क मिळत असेल तरी तुम्ही हिरो होऊ शकताय. फक्त ही सिरीज संपूर्ण बघा. तर चला जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, आज आपल्याला चर्चा करायची की GST चा दर. मित्रांनो, GST चा दर समजून घेण्याच्या अगोदर म्हणजे GST दरावर आधारित एखादा प्रश्न आपल्याला 1-2 मार्काला विचारला जातो, पण त्याच्या अगोदर GST म्हणजे काय हे समजून घेऊयात, कारण संकल्पना समजून घेतल्याशिवाय आपली गाडी काय पुढे जाणार नाहीये. त्यामुळे संकल्पना नीट आपल्याला समजून घ्यायची आहे. तर चला जाऊया संकल्पनांकडे. तर यातला बघा पहिला मुद्दा, GST म्हणजे काय, याच्या संदर्भात आणखी 1, 2, 3 प्रश्न मी तुम्हाला सांगतो की ज्यामधले प्रश्न येऊ शकतात. पहिली गोष्ट, GST म्हणजे काय, तर वस्तू व सेवा कर. GST म्हणजे वस्तू व सेवा कर, हे एक वाक्य लक्षात ठेवा. आता या वस्तू व सेवा करामध्ये कसा विषय असतो, या GST चे दोन भाग पडतात, एक CGST आणि एक आहे SGST. आता CGST म्हणजे काय, central goods and service tax. SGST म्हणजे state goods and service tax. Central म्हणजे केंद्र, म्हणजे केंद्रीय वस्तू व सेवा कर आणि इतर राज्य वस्तू व सेवा कर. म्हणजे काय होतं की कुठलीही वस्तू तुम्ही ज्यावेळेस बाजारामधून घेता, आज जर आपण पाहिलं, मी हा चष्मा घेतला बाजारातून, त्याच्यावर GST दिलेला आहे. मागे तुम्हाला जो बोर्ड दिसतोय व्हाईट बोर्ड, त्याच्यावर मी 18% GST दिला, तेव्हा म्हणजे जवळपास 18,000 रुपये GST दिलेला आहे. ह्या ज्या कॅमेरामध्ये ही व्हिडिओ रेकॉर्ड होते तो कॅमेरा घेत असताना मी जवळपास GST दिलेला आहे, 12-13 हजार रुपये त्याच्यावरती GST घेतलेला आहे. आपण ज्यावेळेस मोबाईल खरेदी करतो, जसं की मी हा एक मोबाईल जेव्हा घेतला त्यावेळेस या मोबाईलवरती सुद्धा मी GST दिलेला आहे. आता हा ज्यावेळेस आपण GST भरतो त्यावेळेस त्या GST चे दोन भाग होतात. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीने एक मोबाईल घेतला 20,000 रुपयाचा आणि 20,000 रुपयावरती समजा 12% GST आहे. मग 20,000 वरती 12% जर बघितलं तर 12 गुणिले 12 भागिले 100 केलं तर 12 दोन्ही 2400 रुपये, 2400 काय झाला हा GST, goods and service tax. 2400 रुपये GST वस्तू व सेवा कर सरकारला जाणार. पण या 2400 रुपयामधले 12% सॉरी 6% केंद्राकडे जाणार, म्हणजे 1200 केंद्राकडे आणि 1200 राज्य सरकारकडे, म्हणजे 6% केंद्राकडे आणि 6% राज्य सरकारकडे. म्हणजे जितका GST असतो त्या GSTचे दोन भाग जे होतात त्याच्यातला अर्धा टक्के, अर्धा भाग जो आहे तो CGST असतो, अर्धा भाग SGST, म्हणजे अर्धा केंद्राकडे जातो, अर्धा राज्याकडे जातो. ही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. ओके, म्हणजे GSTच्या निम्मा असतो, म्हणजे एखाद्या वस्तूवरती जर का GSTचा दर 18% असेल तर त्याच्या निम्मा जो आहे 9% CGST असणार आणि 9% SGST असणार. ह्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. ओके, या संदर्भात दोन प्रश्न मी तुम्हाला सांगतो की ज्या दोन पैकी एखादा प्रश्न खूप वेळा येतो. एक प्रश्न लक्षात घ्या, GST ची सुरुवात कधीपासून झाली? 1 जुलै 2017 ही तारीख लक्षात ठेवा. मला असं वाटतं की यावर्षी 100% यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की GST ची सुरुवात कधी झाली, वस्तू व सेवा कराची सुरुवात कधीपासून झाली, तर 1 जुलै 2017 ही तारीख लक्षात ठेवली पाहिजे. आणि बघा GST number असतो, GST number एक लक्षात ठेवायचा, म्हणजे जसा आपला एक आधार कार्ड नंबर असतो, आपला पॅन कार्ड नंबर असतो, तसा GST number असतो. म्हणजे कुठलंही दुकान असेल किंवा कुठलाही मोठा व्यवसाय असेल तर त्याच्याकडे एक GST number असतो, त्याचा GST number असतो. तो GST number कसा तयार होतो, तर त्याच्यामध्ये पहिले जे दोन आकडे असतात ते राज्याचे असतात, म्हणजे राज्याचा क्रमांक असतो हा. ओके, राज्य स्टेट कोड असतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठल्याही दुकानामध्ये जा, त्याचा GST number बघा, त्या GST नंबरची सुरुवात नेहमी 27 पासून होणार, जसा महाराष्ट्राचा स्टेट कोड 27 आहे. त्याच्यानंतर पॅन कार्ड नंबर असतो त्या दुकानाचा, जसं BDBPC6988R वगैरे असं काहीतरी, म्हणजे 10 आकडे असतो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुढे 10 आकडे जे असतात ते पॅन कार्ड नंबरचे आणि 1 2 Y वगैरे अशा प्रकारे 3 नंबर जे आहेत ते बाय डिफॉल्ट असतात. पण लक्षात घ्या, कुठल्याही दुकानाचा GST number कुठल्याही व्यावसायिकाचा हा 15 अंकाक्षरी असतो. किती? 15 अंकाक्षरी. लक्षात घ्या, या दोघांपैकी एखादा प्रश्न आपल्याला विचारला जातो की GST number हा 15 अंकाक्षरी असतो आणि 1 जुलै पासून सुरुवात झालेली आहे. आणि GST number मध्ये जर स्टेट कोड जर विचारला तर तो किती अंकी असतो? 2 अंकी असतो. त्याच्यामधला पॅन कार्ड नंबर 10 अंकी असतो आणि 3 नंबर जे आहे ते बाय डिफॉल्ट. कधी कधी असाही येऊ शकतो प्रश्न, महाराष्ट्राचा स्टेट कोड किती, तर महाराष्ट्राचा स्टेट कोड किती, तर 27 असं सुद्धा सांगता आलं पाहिजे. पॅन कार्ड नंबर किती अंकी असतो, अंकाक्षरी असतो, तर तो 10 अंकाक्षरी असतो आणि GST number 15 अंकाक्षरी. तर हे जे काही 2-3 महत्वाचे मुद्दे सांगितले तर हे खूप महत्वाचे आहेत. आता बघा प्रश्न आपण बघूयात 1-2 महत्वाचे, की जे प्रश्न मी तुम्हाला या थंबनेल मध्ये सांगितले होते. बघा पहिला प्रश्न महत्वाचा आहे हा की पावन मेडिकल्स औषधांचा पुरवठा करताना त्यांच्या दुकानातील काही औषधांवर CGST 12% आहे. GST चा दर 12% आहे. GST चा दर किती? 12% आहे. तर मी तुम्हाला म्हटलं हा प्रश्न येऊ शकतो. तर CGST व SGST चा दर किती? बघा GST चा दर 12% आहे, तर CGST चा दर किती? CGST चा दर जो आला तो आला 6%. आणि त्याचबरोबर SGST चा दर सुद्धा आपल्याकडे किती आला, SGST चा दर सुद्धा किती आला, 6%. म्हणजे हे 6-6% झाले. एकदम साधा सोपा प्रश्न आहे, 1 मार्क कोणालाही मिळणार. ओके, GST चा दर जर 12% तर CGST चा दर 6% आणि SGST चा दर सुद्धा 6%. ओके, आता पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न बघा, एका वस्तूवर वरील CGST चा दर 9%. एक वस्तू आहे तिच्यावर CGST चा दर 9%. बघा CGST चा दर 9%, दर किती झाला, 9% आहे. तर SGST चा दर काढा, SGST बघा जितका SGST, तर SGST चा दर बघा जितका तुमचा CGST चा दर असतो तितकाच तुमचा SGST चा दर असणार आहे. म्हणजे एखाद्या वस्तूवर जर GST चा दर 9% असेल तर त्या वस्तूवर CGST चा दर पण 9% असेल. आणि मग GST चा दर किती, GST चा दर बघा, GST चा दर, तर GST चा दर किती झाला, 9 आणि 9 18%. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट सगळ्या काही कन्सेप्ट आहे ज्यावर चर्चा करतोय. म्हणजे तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, एखाद्या वस्तूवर GST चा दर जितका असेल त्याच्या निम्मा CGST आणि SGST चा दर असतो आणि CGST आणि SGST दोघांचे दर हे नेहमी सारखे असतात. तर आजची चर्चा आपण इथंच थांबूयात. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला जर गणित भाग 1 आणि भाग 2 जर अवघड जात असेल तर काळजी करायची नाही. तुमच्यासाठी गणित भाग 1 आणि 2 चा आपण एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे आणि त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली, जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात आणि आतापर्यंत आलेले आहेत. आणि तसंच सगळ्या महत्त्वाच्या संकल्पना, सगळे महत्त्वाचे सूत्र या सगळ्यांवरती आपण ऑलरेडी त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. आणि त्या कोर्समध्ये मी आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर घेत असतो, त्याच्यामुळे कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा बघायला मिळतील. हा कोर्स कुठं बघायला मिळेल, तर हा कोर्स तुम्हाला आपल्या ॲपवर पाहायला मिळेल. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. हा ॲप तुम्हाला कुठे मिळेल, प्ले स्टोअरवर मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. ठीक आहे. आणि हा कोर्स जो आहे तो किती रुपयामध्ये, फक्त 49 रुपयामध्ये कोर्स परचेस करू शकताय. 49 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला भरायचे आणि 49 रुपये प्रति महिना तुम्ही जर भरले तर तुम्हाला जवळपास बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला त्या कोर्समधून शिकायला मिळतील, चांगल्या मार्काने तुम्ही पास व्हाल. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.